नमस्ते, मी दीपाली, Mrs fouji worldच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण एक चमचमीत आणि छान अशा भाजीची रेसिपी बघतोय. चला तर मग ती भाजी कुठली आहे आणि कशी बनवायची ते बघूया. तर ही भाजी आपल्याकडे मिळते की नाही माहीत नाही, जर मिळत असेल तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की या भाजीला काय म्हणतात. तर ही आहे ती भाजी, इकडे परवल म्हणतात. आणि मी ही भाजी पुण्यात बघितली होती पण मी खाल्ली नव्हती. जेव्हा मी बंगालमध्ये होते तेव्हा पहिल्यांदा ही भाजी खाल्ली आणि आम्हाला एवढी आवडली ना मला, त्यामुळे मग नेहमी मी ही भाजी आणते. आणि राजस्थानमध्ये पण ही भाजी खूप छान मिळते. आणि ही सीझनल भाजी आहे, फक्त पावसाळ्यातच मिळते. जूनपासून अगदी सप्टेंबरपर्यंत ही भाजी छान मिळते. तर आता याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि या भाजीला म्हणतात परवल किंवा परमल पण म्हणतात कोण कोण. तर या भाजीचं नाव आहे परवल. तर आपल्याकडे काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. आणि अशा पद्धतीने मी स्वच्छ धुवून अशा उभ्या पद्धतीने उभे कट करून घेते. आणि ही बनवायला खूप सोपी आहे, पण याची टेस्ट खूपच छान आहे, खूपच भन्नाट लागते ही भाजी. तर तुम्हाला कुठे मिळाली तर नक्की बनवून बघा, खूप छान लागते. आणि आता अशा पद्धतीने मी सगळी भाजी चिरून घेते. तर मी उभ्या साईज म्हणजे उभे कट करते, तुम्ही कसं तुमच्या आवडीनुसार कसंही कट करून घेऊ शकता. तर ह्याच्या बिया काढायच्या नाहीत, पण जर जास्त जून झालेला म्हणजे कठीण बिया असल्या ना किंवा पिकलेलं असेल तरच बिया काढायच्या. जर कोवळ्या बिया असतील तर काढायचं नाही, ते कुरकुरीत छान लागतात. तर अशा पद्धतीने पण तुम्ही कट करून घेऊ शकता, जसं आपण कारलं करतो ना, कारलं कट करतो तशा पद्धतीने. तर आता कट केल्यानंतर आणखीन एकदा स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण याला थोडीशी माती पण असते कधी कधी. आपण धुवून घेतले चिरायच्या आधी तरी पण थोडंसं धुवून घ्यायचं एकदा. आणि त्यानंतर आता कढईमध्ये मी 2 चमचे सरसोचं तेल घातले, तुम्ही कोणतंही घालू शकता. त्यानंतर जिरे आणि कढीपत्ता घातला आहे. कढीपत्ता पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल, पण मी घालते म्हणजे आहे म्हणून घालते, शक्यतो नाही घालत. तर चला तर मग आता यामध्ये धुतलेलं परवल घालते चिरलेलं. आणि शक्यतो स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण याला मी मगाशी म्हणलं तसं माती असते आणि थोडंसं मग ते बरोबर लागत नाही, त्यामुळे स्वच्छ धुवून घेतलं. आणि त्याच्यानंतर मीडियम टू हाय फ्लेमवर 5 ते 7 मिनटं याला छान एकसारखं हलवत भाजून घ्यायचं. तर कुठेही थांबायचं नाही, कारण मग एका साईडला भाजलं जातं आणि एका साईडला कच्चं राहतं असं. तर आपण दोडक्याची किंवा कारल्याची सुकी भाजी करतो ना तेव्हा कसं भाजतो तशाच पद्धतीने मीडियम हाय फ्लेमवर छान भाजून घ्यायचं. आता परवल थोडंसं भाजले, तुम्ही बघू शकताय, म्हणजे व्यवस्थित शिजले पण थोडंसं कच्चं आहे, म्हणजे कुरकुरीतपणा ह्या भाजीचा राहिला पाहिजे. आता भाजून झाल्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ, 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा पाव चमचा हळद घालते. आणि त्यानंतर 2-3 मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट घालते. थोडंसं जाडसर असं ओबडधोबड असं शेंगदाण्याचं कूट घालायचं, जास्त बारीक केलेलं घालायचं नाही. तर मिक्सरवर बारीक करणार असाल तर पल्सवर करायचं, म्हणजे पटकन व्यवस्थित कूट होतं, किंवा मग उकळीमध्ये चेचून पण मोठं मोठं घालू शकता.
तर अशा पद्धतीने आता हे सगळं घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि थोडीशी किंचित साखर घालायची. तर तुम्ही माझ्या कोणत्याही भाजीचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला माहिती आहे मी सगळ्या भाजीमध्ये थोडीशी किंचित अशी साखर घालते, तर त्याने टेस्ट खूप छान येते आणि तिखट झाली असेल तर नॉर्मल म्हणजे भाजी बॅलन्स होते. त्यानंतर कोथिंबीर बारीक चिरून घातली आणि छान झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनटं वाफ काढून घ्यायची. याच्यात पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही, अशीच ही वाफेवर शिजवून घ्यायची भाजी लो फ्लेमवर. तर अशा पद्धतीने आपली भाजी शिजून तयार आहे. तर आजच्या थाळीमध्ये आहे चमचमीत परवलची भाजी, कढी, भात आणि सलादमध्ये आहे काकडी आणि रोटी. चला तर मग या जेवायला. ह्या भाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि ही भाजी तुम्ही पहिल्यांदा बघितली का तुम्ही ही खाल्ली हे देखील तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Bye bye.